जय शिवराय मित्रांनो, एक मराठा कोटी मराठा. मित्रांनो, आज आपला बोलायचा विषय आहे अमित शहा मराठ्यांना इतक्या हलक्यात का घेत आहेत? दोन दिवसाखाली छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अमित शहांची गुप्तदाराड कार्यकर्त्यांशी किंवा मुख्य पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली. या चर्चेमध्ये प्रामुख्याने अमित शहाने मराठा आरक्षणाविषयी भाष्य केलं आणि भाष्य करत असताना असं मला जाणवलं की त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये जो आता निरुत्साह झालेला आहे, त्यांच्या कार्यकर्त्याला जी मरगळ आलेली आहे, ही मरगळ झटकण्यासाठी कुठंतरी कार्यकर्त्याला काहीतरी हुरूप देण्यासाठी किंवा काहीतरी कार्यकर्त्यामध्ये वेगळी ऊर्जा निर्माण करण्यासाठी काही वाक्य नेत्यांना बोलावे लागतात. त्याच प्रकारचं वाक्य त्यांनी त्या ठिकाणी वापरलं की मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घाब घाबरून जायचं गरज नाही किंवा मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घाबरू नका, कारण गुजर समाजाचं आंदोलन झालं आपल्या सरकारमध्ये, पाटीदार समाजाचं आंदोलन झालं आपल्या सरकारमध्ये, आपल्या सरकारला हे आंदोलनं कसे हाताळायचे हे माहिती आहे आणि हे आंदोलन महाराष्ट्रातलं सरकार आणि देवेंद्र फडणवीस हे आंदोलन पाहून घेतील. म्हणजे या लोकांना एवढं असं का वाटतंय की बाबा आपण कुठल्याही काहीही केलं किंवा आपण कुठल्याही थराला पोहोचलो तर आपण का करू शकतो, असं या राजकारणी लोकांना का वाटत असतं? कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज भारतीय जनता पार्टीला वाटत असेल की आज आपल्याकडे मराठा सरदार, मी जे आता हे घराणेशाही म्हणतोय, जे की हे जे आपण म्हणतोय चार पाच टक्के लोकातले घराणे आहेत जे की नेतेगिरी करतात, आमदार असतात, त्यांचेच पोरं खासदार असतात किंवा त्यांच्याच घरातले कोण नगर नगराध्यक्ष असतं, त्यांच्याच घरातला बँकेतला चेअरमन असतो, त्यांच्याच घरातला एखादा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असतो किंवा जिल्हा परिषदचा कुठल्या तरी सभापती पदावर त्यांच्याच घरातला असतो. मग या गोष्टी जी घडतात हे अमित शहा एवढ्या छातीठोकपणे त्या ठिकाणी का सांगू शकतात? तर याचं कारण असं आहे की हे जे राजकारणातले सरदार आहेत, जे मराठा समाजाचे आहेत, हे यांच्यात दावणीला बांधले गेलेले आहेत. म्हणजे यांना त्याच्यातून असं नेरेटिव्ह सेट करायचं आहे की मनोज जरांगे पाटलाचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या विरोधात समोरासमोर यांना काय करायचं, आंदोलनाच्या समोरासमोर मराठा भिडवायचा आणि मराठ्यांचे नेते, सामान्य गोरगरीब मराठ्यांचं आरक्षणाचं आंदोलन लढणारा, हक्कासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटलाच्या विरोधामध्ये हे राजकारणी नेते उतरवायचे आणि हे राजकारणी नेते उतरून काय करायचं तर मनोज जरांगे पाटलावर चिखलफेक करायची किंवा बोलायचं. हे त्यांचा फंडा बऱ्याच दिवसापासून चालू आहे. म्हणजे आताच सांगायचं झालं उदाहरण म्हणजे नारायण राणे असतील, नारायण राणेचे पुत्र नितेश राणे असतील, आशिष शेलार असतील, प्रसाद लाड, दरेकर आणि राजेंद्र राऊत असतील. इवन यांना एवढंसुद्धा माहिती आहे की आपल्याजवळ उदयन छत्रपती उदयन महाराज भोसले हे आहेत, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे आहेत. आणि हे सगळं दाखवल्यानंतर हे मराठा समाजाच्या आपल्या संग एवढाले मोठाले नेतृत्व आहेत, त्याच्यामुळं उद्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे मतदान रूपी काही मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा फरक पडणार नाही किंवा जाणवणार नाही, असं त्या ठिकाणी त्यांचा सांगण्याचा एक केविलवाना प्रयत्न होता. म्हणजे त्यांच्या दृष्टीनं ते काही चूक नाही, कारण हे त्यांच्याकडे आहेत, त्यांच्या दावणीला बांधले गेलेले आहेत. आणि ज्या स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी आरक्षण मिळालं नाही म्हणून स्वतः डोक्यामध्ये गोळी घालून घेतली, त्यांचे पुत्र असं हातावर देवेंद्र फडणवीसचा कार्टून काय ते देवेंद्र फडणवीसचं गोंदून घेतात, देवेंद्र काढतात. म्हणजे हे असे लोकसुद्धा त्यांच्यासोबत आहेत हे त्यांना माहिती आहे आणि त्यांना माहिती असल्यामुळं ते या ठिकाणावर काहीच बोलणार नाहीत. आणि या माध्यमातून मला आणखी एक सांगायचं आहे की जे पटेल आणि गुज्जर समाजाचं आंदोलन होतं, हे आंदोलन हिंसात्मक होतं. हिंसा या आंदोलनात घडलेली होती, अभूतपूर्व हिंसा त्या ठिकाणी घडली होती. हे दादाचं मनोज दादाचं आंदोलन यांना मोडता येत नाही. याचं मुख्य कारण असं आहे की हे आंदोलन कुठल्याही प्रकारच्या हिंसेला समर्थन करत नाही आणि या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारची हिंसा घडून येत नाही, म्हणून या आंदोलनामध्ये कुठं काही खोडा घालता येत नाही. हे पण अमित शहाजींनी समजून घेतलं पाहिजे. आता यांना कसं वाटतं की मराठे जाऊन जाऊन जाणार कुठं? मराठ्यांना आमच्याशिवाय दुसरा पर्याय काय आहे? कारण आमच्याकडं नरेंद्र पाटील आहेत, स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे सुपुत्र, आमच्याकडं उदयन महाराज आहेत, आमच्याकडं शिवेंद्र राजे आहेत, असं यांना बार बार वाटत असतं. आणि प्रत्येक वेळेस यांना आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा वाटतोय की आम्ही मराठा मुख्यमंत्री एक केला आहे, म्हणजे ज्याचं संख्याबळ नसताना देखील आम्ही एक मराठा चेहरा देण्याचा प्रयत्न केला, आम्ही एक मराठा नेता देण्याचा प्रयत्न केला, आम्ही एका मराठ्याला मुख्यमंत्री केला. हे एक यांच्याकडे परसेप्शन येताना येणाऱ्या काळामध्ये हे सुद्धा काही दिवसामध्ये हे बिंबवण्याचे प्रयत्न करणार आहेत किंवा येणाऱ्या काळामध्ये या सुद्धा गोष्टी हे उचलून धरण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि आत्ता इवन आत्ता अजितदादा पवार यांना बिंबीच्या देठापासून ओरडून सांगावं लागतं की मी पण मराठ्यांच्या पोटी जन्माला जन्माला आलेलो आहे. म्हणजे महाराष्ट्राला अगोदर माहिती होतं दादा तुम्ही मराठा समाजाचे होतात, त्याबद्दल काही दुमत नाही. पण आज आरडून ओरडून सांगावं लागतोय की बेंबीच्या देठापासून की आम्ही मराठ्यांच्या पोटाला जन्माला आलेलो आहोत. म्हणजे सगळं काही करून झाल्याच्या नंतर काय झालं की आंदोलनामध्ये फूट पडत नाही किंवा आंदोलनामध्ये गोरगरीब मराठा असेल, गरजवंत मराठा असेल, दादा मनोज दादांच्या पाठीमागं आहे हे लक्षात आल्याच्या नंतर परत यांनी काय केलं, दुसरी एक फळी निर्माण करायला चालू केली, जी की दोन हजार सोळामध्ये सुद्धा प्रतिमोर्चे काढले होते मूक मोर्चे निघाल्याच्या नंतर, तसं प्रतिउपोषण अशा प्रकारचा यांनी एक फंडा वापरला. म्हणजे त्यामध्ये नवनाथ वाघमारेसारखा माणूस असेल किंवा त्यामध्ये लक्ष्मण हाकेसारखा माणूस असेल किंवा मग ते कुठले कोण ससाने आहेत ते एक असतील, पुन्हा छगन भुजबळसारखा एक माणूस उठवला. म्हणजे यांनी प्रत्येक गोष्टी करून पाहण्याचा प्रयत्न आणि प्रत्येक गोष्ट वापरण्याचा प्रयत्न पुरेपूर केलेला आहे, पण यांना कुठेही प्रतिसाद भेटलेला नाही. आणि जे लोकसभेमध्ये पराभव झाला, जे काही गोष्टी लोकसभेमध्ये घडल्या त्याचा यांनी कुठल्याही प्रकारचा अभ्यास केलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारची शिकवण त्यातून घेतलेली नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण काय होतं माहिती का, लोकसभेमध्ये एवढा सपाटून मार खाल्यानंतर सुद्धा हे लोक जर समजा त्याच्यातून काही बोध घेत नसतील तर एक वेगळी गोष्ट आहे आणि अवघड आहे, अवघडल्यासारखं वाटतंय काही काही गोष्टीमध्ये. आता यांना वाटतं की बाबा मराठा समाज हा, कारण चौऱ्याण्णवच्या घटनेमुळं एकोणीसशे चौऱ्याण्णवला जे शरद पवार मुख्यमंत्री होती त्या होते त्यावेळेस त्यांनी आरक्षण देता आलं नाही, किंवा शरद पवार बरेच वेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी का आरक्षण दिलं नाही. मग हे प्रत्येक वेळेस सांगतात की बाबा त्यांच्याकडून लिहून आलं पाहिजे किंवा यांच्याकडून लिहून आलं पाहिजे. म्हणजे अर्थार्थी महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, या दोघांना पण आरक्षणाविषयी काही घेणं देणं नाही. महाविकास आघाडी वाटच पाहते की मनोज जरांगे पाटलांचं मागणी महायुतीने मान्य करू नये, ही महाविकास आघाडी वाट पाहून आहे. कारण महाविकास आघाडीला या मुद्द्याच्या आधारे उद्या राजकारण करायचं आहे, या मुद्द्याच्या आधारे उद्या विधानसभेला सामोरे जायचं आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भाचा काही भाग असेल, या ठिकाणी जे गरजवंत मराठा एकत्र आलेला आहे याचं मतदान रूपी महाविकास आघाडीला आपल्याला कसा आशीर्वाद मिळेल याच्यासाठी महाविकास आघाडी पुरेपूर प्रयत्न करीत आहे. मग त्याच्यामुळे महाविकास आघाडी तुम्हाला कशाला पाठिंबा देईल? मग हे महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, या दोघांनाही कुणाचं काही तीळ मात्र घेणं देणं राहिलेलं नाही दोघांनाही. आज याच्यासाठी दोघांनाही सांगतोय, कारण दोघांनाही कुठल्या दोन्हीही कडच्या नेत्यांनी एखाद्या स्टेजवरती किंवा एखाद्या पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांची मागणी जी मराठा समाजाला ओबीसीमधून पन्नास टक्केच्या आत आरक्षण द्यायचंय, ही मागणी आम्हाला मान्य आहे असा कुठलाही नेता महाराष्ट्रातला बोलला नाही, कुठलाही नेता असा बोलला नाही.
महाराष्ट्रात असे भरपूर असंख्य नेते आहेत, मनोजदादांना भेटत पण असतील, त्या ठिकाणी जाऊन पण येत असतील, आमचा पाठिंबा आहे कोरडं कोरडं सांगत पण असतील. यांना कोरडं सांगायचं कारण असं होतं की येणाऱ्या काळामध्ये यांना वाटते की आपण पडलो नाही पाहिजे किंवा आपण आपलं काहीतरी अडीअडचण आली नाही पाहिजे. पण या माध्यमातून आणखीन एक सांगायचे की मराठा समाज आता तुम्ही समजताय तेवढा दुधखुळा राहिलेला नाहीये. मराठा समाजाला आवर्जून समजायला लागलेलं आहे की आपलं कोण आहे, आपल्या पाठीमागं कोण आहे, आपल्या आरक्षणाच्या समर्थनात कोण आहे आणि आपल्या आरक्षणाच्या विरोधात कोण आहे, हे मराठा समाजाला जाणून जाण याची पुरेपूर झालेली आहे. जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं प्रत्येक वेळेस बोलत असतात बोलत असतात, माझं या माध्यमातून आव्हान आहे जे की अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळातून तुम्ही म्हणताय की महाराष्ट्रामध्ये एक लाख उद्योजक तयार झाले. मला देवेंद्र फडणवीस असतील, अण्णासाहेब पा स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे पुत्र नरेंद्र पाटील असतील किंवा भाजपचे युवन सत्ताधारी किंवा शिंदे गटाचे किंवा मग आणखी अजितदादा गटाचे कोणत्याही नेत्याने एक लाख उद्योगपतीची यादी जी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळातून एक लाख उद्योगपती तयार झाले त्या एक लाख उद्योगपतीची यादी तयार करून उद्या तुम्ही ती प्रकाशित करा. म्हणजे आम्हालाही कळेल की एक लाख उद्योग जे उद्योजक जे निर्माण झालेले आहेत ते उद्योज उद्योजक नेत्याच्या घरातले आहेत का सर्वसामान्याच्या घरातले आहेत का एखाद्या उद्योगपतीच्याच घरातले आहेत, हे पण आम्हाला कळेल. कारण मला तर माझ्या तालुक्यामध्ये जवळपास अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळातून एखाद्याला लाभ मिळाला आहे असं नाव आढळून आलेलं नाही. जर मला माहिती करून द्यायची असेल तर तुम्ही संबंध महाराष्ट्रातल्या एक लाख लोकांची जी एक लाख उद्योगपती तुम्ही तयार केले त्यांची यादी तुम्ही एकदा सोशल मीडियावरती प्रसारित करा, नाही तर एखादी पत्रकार परिषद घ्या, त्या पत्र परिषदेच्या मार मार्फत तुम्ही बा ती यादी प्रकाशित करू शकता. एकदा पी डी एफची यादी येऊ द्या, प्रत्येकाच्या याच्यावर येऊ द्या, म्हणजे आम्हालाही समजेल की आमच्या आसपास तुम्ही एखाद्या नेत्याच्या पोराला उद्योगपती केला का उद्योगपतीच्या पोराला उद्योगपती केला किंवा सामान्य कष्टकरी कामकरी वर्गातल्या एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला तुम्ही उद्योगपती केलात, हे सुद्धा आम्हाला या मार् या मार्फत कळून येईल. आणि शेवटी जाता जाता एवढंच सांगतोय, या दोन्ही आघाड्या असतील म्हणजे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, या दोघांनाही आपल्या आरक्षणाविषयी आता काही देणं घेणं राहिलेलं नाहीये. कारण दादांनी वेळ दिलेला आहे, पाहू आपण त्या वेळेपर्यंत, जर त्या वेळेपर्यंत जर आरक्षणाचा मुद्दा सुटला आणि दादांनी सरकारनं आरक्षण दिलं, दादा म्हणतात तसं या सरकारला आपण डोक्यावर घेऊन नाचू, कोणत्या ज्या सरकारने आम्हाला आरक्षण आमच्या पदरात पाडून दिलं त्या सरकारला. आणि जाता जाता एक शेवटचा मुद्दा सांगतोय मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुणबीच्या नोंदी आहेत, प्रत्येक तालुक्यात तहसीलला कुणबीच्या नोंदी आहेत. तुम्ही शोधण्याचं काम करा, कारण आपण कंटाळा करतोय, आपण शोधित नाही आहोत. कारण आज आमचे प्राध्यापक पुंडलिक जोगदंड यांनी बऱ्यापैकी ते काम केलेलं आहे. वसमतला शोधले असतील किंवा मग पूर्णा या ठिकाणी शोधले असतील, परभणी या ठिकाणी शोधले असतील. आणि शोधत शोधत असताना असं कळालं की परभणीमध्ये परभणी तालुक्यातील सत्तावीस गावच्या नोंदी सापडलेल्या आहेत. त्याच्यासाठी आपण नोंदी शोधलं पाहिजे, आपण कंटाळा केला नाही पाहिजे. कारण आपल्याला कोणीही येईल आणि पलंगावर देईल हे विसरून जा तुम्ही आता. जय शिवराय मित्र.